कसं म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला सांगू का, एकनाथ शिंदे काय किंवा उद्धव ठाकरे काय, हे दोघंही काही फार मोठे ओरेटर म्हणून मी मानायला तयार नाही. म्हणजे जसं मी पूर्वी म्हणालो की महाराष्ट्रामध्ये पॉलिटिकली साऊंड आणि अतिशय हुशार ओरेटर जर कोण असेल तर शरद पवारच आहेत. राज ठाकरे हे प्रभावी भाषण करतात ते अपोजिशन मध्ये असले की, सत्ताधारी पक्षात जाऊन प्रभावी भाषण करून परत जिंकून येण्याची क्षमता त्यांच्याकडे नाही तितकीशी, आणि हे वेळोवेळी सिद्ध झालंय. ते ते विरोधी भाषण करतात तेव्हा जास्ती त्यांना धार असते.
नाशिकमध्ये ते वारंवार सिद्ध झालं.
तसं शरद पवार हे पॉलिटिकली खूप चांगले वक्ते आहेत. DevendraFadnavis खूप तारस्वरात बोलतात, म्हणजे शिरा ताणून खूप बोलतात, परंतु त्यांना मतदारसंघ निहाय अतिशय प्रभावीपणे काही मुद्दे मांडावेत आणि तिथलं काही इलेक्शन फिरवावी हे मॅजिक त्यांनी काही घडवल्याचं मी अजून कुठे पाहिलेलं नाहीये, म्हणजे फडणवीसांनी सुद्धा. त्यामुळे फडणवीस देखील तितके ग्रेट वक्ते आहेत असं मला वाटत नाही. उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे तर नाहीतच नाही. शरद पवार वगळले तर महाराष्ट्रात अतिशय चांगले पॉलिटिकल वक्ते नाहीत, हे मी पुन्हा एकदा सांगतो, अधोरेखित करतो. आणि मग त्या बॅकड्रॉपवर उद्धव ठाकरे एका पक्षाचे प्रमुख आहेत, ते दसऱ्याचा मेळावा करतात, दरवेळेला भाषण करतात. मग त्यांनी जे करोना काळात फेसबुक लाईव्ह करून तुमचे केस वाढले असतील, माझेही वाढलेत वगैरे हे भाषण केलं, तसं ते काही करत नाहीत आता जाहीर भाषणामध्ये. परंतु त्यांचं भाषण काही फार मोठे इम्पॅक्टफुल प्रभावी भाषण असतं अशातला भाग नाही. मग त्यांचं भाषण होतं आणि मग संजय राऊतांना प्रेस कॉन्फरन्स घ्यायला लागते. त्याच्यानंतर एकनाथ शिंदेचं भाषण होतं, पण त्या भाषणामध्ये काय पुन्हा पुन्हा ती उद्धव ठाकरेंवर टीका असते. आणि आज देवेंद्र फडणवीसांनी जी टीका केलेली आहे उद्धव ठाकरेंच्या भाषणावर, ती काय केली आहे की त्यांच्या भाषणात विकासाचा एकही मुद्दा नव्हता. मी मुंबईला कुठे नेऊन दाख, मला काय करायचंय हे सांगितलं असतं तर मी त्यांना हजार रुपये दिले असते, एका मुद्द्याला हजार रुपये, तर माझे हजार रुपये मुद्दे हजार रुपये वाचवल्याबद्दल धन्यवाद, अशी बोचरी टीका फडणवीसांनी केली आहे. मला कुठेतरी हे वाटतं की उद्धव ठाकरेंच्या भाषणात खरंच कुठला तरी रोडमॅप अमुक तमुक असं काही नव्हतं की जे राज ठाकरे विरोधी असताना देतात. दुसरीकडे एकनाथ शिंदे सुद्धा उद्धव ठाकरेंवर टीका करायची, त्यांची लेना बँक आहे, देना बँक नाही आणि मी फक्त देणारा आहे, तर किती दिवस तुम्ही तेच तेच सांगत राहणार ना, हा मुद्दा आहे. म्हणजे राजकारणामध्ये त्याच्या पुढे कुठेतरी महाराष्ट्राच्या लोकांचे प्रश्न, मराठी माणसांचे प्रश्न, मुंबईमधल्या लोकांचे प्रश्न आणि त्याच्यासाठी तुम्ही काय ठोस करणार किंवा भरीव करणार. उद्धव ठाकरेंनी उल्लेख केला बीडीडी चाळीचा प्लॅन आम्ही केला होता, आदित्य आणि जितेंद्र आव्हाड यांनी खूप परिश्रम केले, पण त्यांनी भूमिपूजन केलं पण पूर्णपणे काही करू शकले नाही. कोस्टल रोड हा शिवसेनेने आणि बीएमसीच्या मार्फतच सुरू केला होता, ही वस्तुस्थिती आहे. त्याचं श्रेय पुढे सरकार घेईल, कारण त्या सगळ्या परवानग्या अमुक तमुक केंद्रात आणण्याचं काम फडणवीसांनी करणं वगैरे, परंतु कोस्टल रोड हा बीएमसी किंवा उद्धव ठाकरे आणि या मंडळींनी सुरू केला होता, ही वस्तुस्थिती आहे. तो पूर्ण हे करतील.